पायाचं माझं ऑपरेशन चार तारखेला चार जानेवारीला झालं होतं तर आम्ही तिथपर्यंत डॉक्टरच्याकडे गेलो डॉक्टरने काही शरीला माझा उपचार चालू होता तिथे ऑपरेशन झाले माझी दोन बोट काढली होती पण त्यांनी सांगितलं माझा पाय हिथून काढायला लागल असे ते मला बोलत होते तर आम्ही आठ दिवस आणखीन वाट बघितली आठ दिवसानंतर थोडेसाहेब भेटले त्यांच्यामुळे हे आम्ही दोन्ही औषधं चालू केल्यापासून माझा पाय ऐंशी टक्के बरा झालेला आहे किती कराव्या हा एका पंचवीस दिवसात बरा झाला तुमची जखम किती वेळ जखम माझी एवढी मोठी होती की सभा बाहेर मध्ये जखम ते फोटो दिलेले आहेत त्याच्यामध्ये बघावे यांना कोणाला विश्वास नसेल त्यांनी विश्वास ठेवावा आणि हे औषधाचा वापर करावा अशी माझी जखम कधी झाली होती तुम्हाला किती महिन्यापूर्वी जखम वर नव्हती झाली हो खाली झाली खाली ते डिसेंबर पासून चालू डिसेंबर पासून काय पाहिजे त्याच्यावरती कुठे कुठे उपचार केले इथे वनारशी वनारशी गायकवाल कराड आपला आतापर्यंत तुमचा अंदाजे किती खर्च झाला अंदाजे आता कमी खर्च झाला तुमचा बाकी माझा बाकीच्या तीन लाखाच्या वर गेले आतापर्यंत तीन लाख तुम्ही घालवले हे औषध चालू केल्यानंतर तुम्हाला किती फरक झाला औषध चालू केल्यापर्यंत माझा कमी खर्च झालेला आहे आणि मला चांगला गुण झालेला आहे आणि अजून मला चांगला धुण होईल माझा पाय बरा होईल आणखीन ही माझी मनशक्ती सांगते मला एवढी मोठी जखम कुठल्या डॉक्टरने बरी केली नाही किंवा कुठली केलेली नाही या दव्यामुळे माझी जखम बरी झालेली तुम्ही सांगा तुमचं तुम्ही मुलगी oh. यांची हो मंडळीतील oh. हो हो तुम्हाला नेमकं काय औषधाबद्दल काय फरक जाणवला yeah, या औषधामुळे चांगला फरक झालेला आहे त्यांची जखम सगळी भरून आलेली आहे चांगली आणि त्याच्यात इन्फेक्शन कमी झाले तुम्हाला वाटत होत बरा वाटतच नव्हतं घ्यायच्या आधी वाटतच नव्हतं की त्यांचा पाय लवकर बरा होईल डॉक्टरांनी काय सांगितलं डॉक्टरांनी सांगितलं त्यांचा पायच काढायला लागेल कारण इन्फेक्शन कमीच होत नाहीये आणि औषध चालू होती त्यांना सगळं हे होतं पण ते कायच बरवणार जेव्हापासून हे औषध लावायला लागलं त्याचं इन्फेक्शन निघालं आणि परत ती जखम भरायला लागेल आता आम्ही सुद्धा डॉक्टरकडे गेलो तर ते म्हणतात की जखम चांगली झाली जखम चांगली झाली ना अजून चांगली होईल ती ठीक आहे तुमचं काय म्हणणं काय काय नाही आमचं म्हणणं काय नाही आमचं म्हणणं आहे की पाय लवकर बरा होऊ दे बरं आपण आता या ठिकाणी नामदेव दावड यांच्या घरी आज या ठिकाणी आपण अंतरराष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय आपण चालू केले खरं तर डॉक्टरांनी त्याचा पाय काढायला ऑपरेशन सांगितलं होतं पण आजची परिस्थिती अशी आहे की त्यांचा पाय